नमस्कार मंडळी, आज आपण विरार पश्चिमेला MB estate आहे येथे आलो आहोत. आपलं आज इकडे काम असल्यामुळं आपण इकडे आलो. तर आपल्याला हा एरिया दाखवतो MB एस्टेटचा. पूर्ण रेसिडेन्शियल एरिया आहे. हा रेसिडेन्शियल एरियामध्ये आज 15 ऑगस्ट असल्यामुळं आज गर्दी वगैरे कमी आहे, हे आपण बघू शकता. आणि इकडे पुढे गेलो की लेफ्ट मारून आपण सरळ बंजारा हॉटेलकडे चाललो. 15 ऑगस्ट असल्यामुळं आज 15 ऑगस्टसाठी लागणारे कपडे किंवा ड्रेस वगैरे सर्व आपल्या कलर्समध्ये दिसत आहे. आपल्या चॅनलचं नाव फिरता Traveller. आपण दिवसभर फिरत असतो म्हणून आपण ते नाव ठेवलेलं आहे फिरता Traveller. तर एक जिनत कॅटरर्स म्हणून आहे, तिथे चांगल्या क्वालिटीची बिर्याणी वगैरे स्वस्त आणि मस्त बिर्याणी इथे मिळते जिनत कॅटरर्सला. आपण 2 मिनिटांनी बंजारा हॉटेलवर पोचणार आहोत. हा श्रीपाल प्राईड म्हणून ही एक कॉलनी आहे, श्रीपाल प्राईड. काही काही ठिकाणी आपल्याला सेल लागलेले दिसत आहेत 15 ऑगस्टसाठी. 15 ऑगस्ट मुलं लोकांनी सेल लावलेले आहेत. बरेच दुकानदार आहेत त्यांनी सेल लावले आहेत, ते आपण बघू शकता. त्याच्यानंतर याच्या पुढे वाव फॅमिली सलून आहे, तिथेही 15 ऑगस्ट निमित्ताने काही स्कीम आहे, ते आपण बघू शकतो. हा दत्त मंदिर रोड आहे MB इस्टेटमधला. आणि हा आता ऑलरेडी आपण मेन रोडला आलेलो आहोत.
हा जो मेन रोड आहे हा इकडे बोलिंज, विरार, आगाशी या साईडला जातो आहे. आणि इकडे जर तुम्ही राईट मारून गेलात तर सरळ विरार वेस्टवरून तुम्ही ईस्टला जाऊ शकता ओव्हरब्रिजवरून. विरार नगर परिषदचा वृक्ष नक्षत्र वनस्पती उद्यान ते आपण बघू शकता. हे बंजारा हॉटेलचं सिग्नल आहे. त्या सिग्नलचा आपण वामन हरी पेठे यांचं विरार पश्चिम 11 वर्षाची सुरुवात झालेली आहे, म्हणून त्यांनी काही नवीन स्कीम वगैरे ठेवले आहे, ते आपण बघू शकतो. बंधूंनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.